इक्विब्रिज फाउंडेशनची इन्क्लुजन यात्रा वाशिममध्ये दाखल झाली असून दिव्यांग व्यक्तींविषयी समाजात सकारात्मकता आणि संवेदनशील दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी अपंग हक्क कार्यकर्ता व संस्थेच्या संस्थापक दीक्षा दिंडे यांनी ही राज्यव्यापी मोहीम हाती घेतली आहे. या यात्रेने सतरा जिल्ह्यातून प्रवास केला आहे. दरम्यान अपंगत्व कुणालाही केव्हाही येऊ शकते, ते मानवाच्या हातात नसून सरकारी यंत्रणांचा दिव्यांगांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असायला पाहिजे, असे प्रतिपादन विंगचेअर दीदी म्हणून ख्यातीप्राप्त असलेल्या दिव्यांग कार्यकर्ता दीक्षा दिंदे यांनी Washim येथील शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांशी संवाद साधताना केले आहे.
नमस्कार, मी दीक्षा दिंडे आणि आठ सप्टेंबरला माझे सहकारी अमोल आणि मी अ, एक अ, उपक्रमाची सुरुवात केली. आम्ही आमच्या इक्विब्रिज फाउंडेशन अंतर्गत इ इन्क्लुजन यात्रा अ, घेऊन पुण्याहून निघालो आणि आम्ही असं ठरवलं की आपण महाराष्ट्रातले आता सगळे जिल्हे फिरूयात आणि या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन अपंगत्वावर काय काम होतंय ते पाहूयात आणि अपंगत्व असलेले आणि अपंगत्व नसलेले यांच्यामध्ये एक संवाद घडवून आणूयात, जेणेकरून आपण त्यांच्या बाबतीतले काही गैरसमज आहेत, अ, अपंगत्व होण्याची काही कारणं आहेत, त्याच्याबद्दल अ, आणखी मोठ्या प्रमाणात संवाद घडवून आणू शकू आणि सर्वसमावेशकता, सुगम्यता किंवा माणसाच्या वागणुकीचे म्हणजे वा वागणुकीत काय सुधारणा आपल्याला हव्या आहेत त्याच्याबद्दल एक जनजागृती घडवून आणू शकू, म्हणून आम्ही ही इन्क्लुजन यात्रा घेऊन निघालो. आज आमच्या यात्रेचा अठ्ठावन्नावा दिवस आहे. सतरा जिल्हे पूर्ण झालेत आणि आज आम्ही Washim जिल्ह्यात आहोत. अ, आज इथल्या विद्यार्थ्यांशी आम्ही दिवसभर संवाद साधत होतो आणि या संवादादरम्यान आम्ही काही ॲक्टिव्हिटीज घेतल्या, मुलांसोबत संवाद साधला आणि या गप्पांमधून त्यांच्यामध्येही मनामध्ये काही गैरसमज आहेत का ते जाणून घेतलं. म्हणजे ही फक्त यात्रा आम्ही दुसऱ्याला सांगतोय असं नसून तर आम्हालाही समोरून शिकायचं आहे की काय परिस्थिती आहे, अपंगत्वावर काय बोललं जातंय, काय अ, काम होतंय. आता हे का करावं वाटलं, कारण की यू केमध्ये मी चिवनिंग स्कॉलरशिप मला मिळालेली होती बावीस साली आणि त्या स्कॉलरशिप अंतर्गत मी शिकण्यासाठी यू केला गेले आणि माझं मास्टर्स मी पब्लिक पॉलिसीमध्ये पूर्ण केलं. आयुष्यात पहिल्यांदा अ, मी अडथळ्याविना जगणं काय असतं हे अनुभवत होते आणि जेव्हा पुन्हा परत भारतात आले तेव्हा एक खूप मोठी दरी अ, एकदमच जाणवली आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम होणं गरजेचं आहे. अ, ते काम होण्यासाठी लोकांची आपल्याला मदत हवी आहे. म्हणजे अपंग समूहासाठी जर काम करायचं तर हे कुठल्या अ, समूहाची गरज नसून ही आपली सगळ्यांची गरज आहे. हे जेव्हा आपण अ, समजू अ, तेव्हाच याच्यावर मोठ्या प्रमाणात काम होऊ शकेल असं वाटलं आणि म्हणूनच आम्ही घराबाहेर निघालो आणि हे काम करतोय.